आपल्या आस्क वृद्धाश्रम अनाथाश्रममध्ये श्री संत गाडगे महाराज ट्रस्ट पुणे शहर यांच्या वतीने आपल्या आजी आजोबांसाठी अन्नदानासाठी आज गाडगे महाराज ट्रस्ट यांनी आपला अन्नदान केलेलं आहे. या जागेवरती मी आरतीताई जाधव जे आपल्या ट्रस्टी आहेत यांचा देखील या जागेवरती विविध आभार व्यक्त करणार आहे आणि संत गाडगे महाराज यांच्या ट्रस्टीचे देखील सर्वचे मी आभार व्यक्त करणार आहे. धन्यवाद मित्रो. कारण का या जागेवरती आमच्याकडे एकूण तीस आजी आजोबा आहेत. या जागेवरती फक्त आम्ही चारच घेऊन आलेलो होता, जागा या जागेवरती अपुरी असल्यामुळे. तर मी तुम्हाला दानशूरांना आव्हान करणार आहे की आम्हाला सकाळचा चहा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा नाश्ता जेवण असं लागते मित्र हो. या जागेवरती आम्हाला अन्नधान्य हे अपुरं पडतं आजी आजोबांसाठी. तर मी तुम्हाला आव्हान करणार आहे की आपण आम्हाला जास्तीत जास्त त्या जागेवरती अन्नदान करा, कपडेदान करा, तसेच आर्थिक दान देखील करा मित्र हो. ही बिल्डिंग जी आपली आहे ही बिल्डिंगच पूर्णपणे आपल्या आस्क वृद्धाश्रम अनाथाश्रमची भाडे तत्वावरती आहे. या जागेवरती आम्हाला पाणी देखील विकत घेऊन प्यावं लागतं मित्र. तेव्हा आपण आम्हाला सहकार्य करा. आजी आजोबांना फक्त येऊन तुम्ही भेटा आणि म्हणा की आजी तुम्ही कसे आहात, आजोबा तुम्ही कसे आहात, यांना जगण्याची उर्मी पैदा करा. जगायचं आहे ना तुला का मरायचं आहे?
是是。
जगायचं आहे का? तर एवढंच मित्र हो. यांचे आता यांचं आयुष्य किती राहिले हो? मुठभर आहे, मुठभर. कधी यांचं आयुष्य गळून पडेल सांगता येत नाही. तेव्हा तुम्ही आमच्या आश्रमाला जरूर भेट द्या मित्र. आणि आम्ही पेडवाले पेशंट एकही घेत नाही, स्वीकारत नाही. आमचं ध्येय आहे फक्त आजी आजोबा जे बेवारस आहेत यांना सांभाळणं मित्र हो. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा मित्र हो. धन्यवाद.